काही तडजोडी तुटल्या असतील म्हणून धारावी मोर्चावरून मुख्यमंत्र्यांची ठाकरेंवर टीका. धारावी ही आशिया खंडातील एक मोठी झोपडपट्टी आहे. तिथे लोक कसे राहतात, त्यांचं जीवनमान उंचावण्याकरता त्यांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत ही सरकारची भूमिका आहे, असं Eknath shinde म्हणाले. Written by political news. Eknath shinde काय म्हणाले? धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानी समूहाकडे गेल्याने ठाकरे गटाने हल्लाबोल केला आहे. याविरोधात त्यांनी काल डिसेंबर 16 मोर्चाही काढला. त्यावेळी ठाकरे गटाने मुख्यमंत्री Eknath shinde यांच्यासह संपूर्ण सरकारवर टीका केली. 50 खोके कमी पडले म्हणून बोके मुंबई गिळायला लागले, असा घणाघातही Uddhav Thackeray केला. दरम्यान ठाकरेंच्या टीकेवर मुख्यमंत्री Eknath shinde यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. ते सकाळी स्वच्छता मुंबई कार्यक्रमात बोलत होते. Uddhav Thackeray काय म्हणाले होते? अदानींची सुपारी घेणाऱ्या दलालांना सांगतो, हा किती मोठा अडकित्ता आहे. तुमची दलाली चेचून ठेचून टाकू की पुन्हा तुम्ही अदानींचं नाव घेणार नाही. 50 खोके कमी पडायला लागले म्हणून मुंबई आणि धारावी गिळायला बोके निघाले आहेत. यांची मस्ती वाढत चालली आहे. एकतर हे असंवैधानिक सरकार आहे, असं ठाकरे म्हणाले. धारावीकरांच्या विरोधात आम्ही कधी GR काढला नाही. 2018 साली तुम्हीच बसला होतात, असंही Uddhav Thackeray म्हणाले होते. Eknath shindeचं प्रत्युत्तर काय? Uddhav Thackerayंच्या या टीकेवर मुख्यमंत्री Eknath shinde यांनी प्रत्युत्तर दिलं. धारावी ही आशिया खंडातील एक मोठी झोपडपट्टी आहे. तिथे लोक कसे राहतात, त्यांचं जीवनमान उंचावण्याकरता त्यांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत ही सरकारची भूमिका आहे. सॅकलिंग नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर होता त्याचं कॉन्ट्रॅक्ट का रद्द केलं? तुमचा अदानींना विरोध होता तर सॅकलिंगला विरोध करण्याचं कारण काय? काही तडजोडी तुटल्या असतील म्हणून या गोष्टी घडत असतील, असं Eknath shinde म्हणाले. म्हणजेच काही तडजोडी तुटल्या असतील म्हणून मोर्चे निघत असतील, असं Eknath shinde म्हणाले. TDR साठी स्वतंत्र कंपनी स्थापन करावी. धारावीतील सर्व रहिवाशांचे त्याच ठिकाणी पुनर्वसन करण्यात यावे. धारावीतील TDR साठी सरकारने स्वतंत्र कंपनी स्थापन करावी. धारावी झोपडपट्टीचा पुनर्विकास म्हाडा किंवा सिडकोसारख्या शासकीय संस्थांमार्फत करण्यात यावा आदी 7 मागण्यांसाठी ठाकरे गटाने वांद्रे येथील अदानी कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्यासाठी मुंबईतील छोट्या मोठ्या 18 पक्ष आणि संघटनांनी पाठिंबा दिला होता. अयोध्या राम मंदिरासाठी लढा देणाऱ्या लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशींना उद्घाटनाला न येण्याची विनंती, कारण काय? IPL 2024 auction highlights, 17व्या हंगामाचा लिलाव संपन्न. 72 खेळाडूंचे बदलले नशीब, मिचेल स्टार्क आणि पॅट कमिन्सने मोडले सर्व record. Maharashtra assembly winter session 2023 म्हणून विधानसभेच्या पत्रकार गॅलरीतून घोषणा, पोहरेंनी स्पष्टच सांगितलं. तर देशात हुकुमशाही यायला वेळ लागणार नाही. 92 खासदारांच्या निलंबनावरून आव्हाडांची संतप्त प्रतिक्रिया.
दाऊदभाई 1000% तंदुरुस्त, मृत्यूच्या अफवेनंतर छोटा शकीलची प्रतिक्रिया, म्हणाला. इंडिया आघाडीचा चेहरा कोण असेल? Uddhav Thackeray ची सूचक प्रतिक्रिया, म्हणाले, कोणाच्या डोक्यात नेतृत्वाची हवा? विरोधी विचारांचे विद्यार्थी, देशद्रोही, तुकडे तुकडे गँग, जिहादी. मी त्याला विवेक ओबेरॉय व ऐश्वर्या रायच्या अफेअरबद्दल कळाल्यावर अशी होती वडील सुरेश ओबेरॉय यांची प्रतिक्रिया. भारतातले बेकायदा बांगलादेशी आणि अमेरिकेतले बेकायदा भारतीय. परंपरेत कुठे रोमांस घुसवता? मुग्धा प्रथमेशच्या व्याहीभोजनाच्या फोटोवर नेटकऱ्याची कमेंट, गायकाने दिलं स्पष्ट उत्तर. More from Maharashtra. Maratha आरक्षणासाठी पुन्हा कायदा करण्याची घोषणा. फेब्रुवारीत विधिमंडळाचे विशेष अधिवेशन, मुख्यमंत्री. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत राज्य सरकार उदासीन, 15 दिवसांनंतरही संप दुर्लक्षित. मनोज जरांगे पाटील यांचा आरोप, शिंदे समितीतले काही अधिकारी जाणीवपूर्वक जातीयवाद. नवी दिल्ली येथे छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय स्मारक उभारण्याची मागणी, उदयनराजे यांनी पंतप्रधानांची घेतली भेट. फेब्रुवारीत आचारसंहिता लागेल, तुम्ही त्याचीच वाट, मराठा आरक्षणावरून पृथ्वीराज चव्हाणांचा सरकारला सवाल. लखनौ सुपर जायंट्स संघात स्थान मिळाल्याने अर्शिन कुलकर्णीवर सोलापूरकर फिदा. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री Eknath shindeची मोठी घोषणा, फेब्रुवारी महिन्यात. मराठा आरक्षणाला विरोध नाही, परंतु ओबीसीमधून देणार नाही, लक्ष्मण हाके. फेब्रुवारीत अधिवेशन बोलावून मराठा समाजाला आरक्षण देणार, मुख्यमंत्र्यांच्या विधानावर जरांगे पाटील इशारा देत म्हणाले. शिवप्रताप दिन उत्साहात आणि शिवमय वातावरणात प्रतापगड येथे साजरा.